चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी पुन्हा काही बेसिक घेऊन आलेलो आहो मॅथमॅटिक्सचे. आता आज आपण काय बघणार आहे की समसंख्या आणि विषमसंख्या कसे ओळखायचे याचा आज आपण बेसिक बघणार आहे. आता समसंख्या विषमसंख्या म्हटल्यावर लेकरांना काय वाटतं माहिती आहे का? समसंख्यांचं बेसिक. समसंख्या म्हणजे काय? लेकरांना वाटतं की बाबा एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे एकक स्थानी येत असेल तर त्या सर्व संख्यांना समसंख्या म्हणते. आणि विषम संख्या म्हणजे काय, जे सुद्धा सर्वांना माहिती आहे. विषम संख्या कशाला म्हणतात सर? की बाबा ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 येते त्या सर्व संख्यांना विषम संख्या म्हणतात. संपला कार्यक्रम सर, एवढं सोपं आम्हालाही माहिती आहे. बरोबर आहे बेटा, तुझं काहीच चुकलं नाही आहे. पण आपल्याला याच्यापेक्षा थोडंसं पलीकडे जायचं आहे, कारण पेपरात काय विचारते, पेपरात प्रश्न विचारता वाय ही समसंख्या आहे, त्यानंतर तिसरी विषम संख्या कोणती, कार्यक्रम गडबड झाला, बरोबर की नाही. एक्स ही विषम संख्या आहे, त्यानंतर चौथी समसंख्या कोणती. मग अशा लेवलचे ज्यावेळेस प्रश्न विचारते त्यावेळेस समसंख्या व विषम संख्या याचा प्रॉपर बेसिक माहीत असणं महत्त्वाचं आहे. बघा आज आपण त्याच्यासाठी तुम्हाला की समसंख्या आणि विषम संख्या हे जर तुम्हाला एखाद्या व्हेरिएबलच्या स्वरूपात जरी विचारलं तरी काढता आलं पाहिजे. आज आपण ते बघणार आहे. बघा कसं, इकडे बघ, बरोबर लक्ष दे. समसंख्या काढायचं आहे, समसंख्या is equal to लिहितो. समसंख्या काढायचं आहे ना तर समसंख्या is equal to दोन टेक्निक आहे याची. समसंख्या जर काढायचं असेल ना तर दिलेला जो काही समसंख्या असेल, जर तो समसंख्या असेल, बघा समसंख्या काढायचा आहे तर समसंख्यामध्ये 2 प्लस करून टाकायचा. जर तो प्रश्न सम असेल ना किंवा तो जो काही आकडा असेल तो सम असेल, समजा समसंख्यामध्ये 2 टाका, आलेला उत्तर समच भेटते. आणि एखादा विषम संख्या असेल ना, विषम संख्या, तर त्या विषम संख्यामध्ये अधिक 1 करून टाकायचा. म्हणजे विषम संख्यामध्ये अधिक 1 करा, तुम्हाला आलेला तुमचं उत्तर समज असेल. आणि तो जर प्रश्न सम असेल ना त्याच्यात 2 टाकून द्या, आलेला उत्तर हे समज असेल. एक्झाम्पल सांगूया, कोणताही समसंख्या घेतलं, 8 घेतलं समजा, 8 मध्ये 2 टाका, उत्तर येते 10, हे समज येते. म्हणजे कोणत्याही समसंख्यामध्ये 2 प्लस करा तुम्ही, उत्तर समज येते. आणि कोणत्याही विषम संख्यामध्ये 1 अधिक करा, उत्तर काय होते, समज होते. कोणत्याही विषम संख्या घ्या, मी 17 घेतो, अधिक 1 करा, किती होते, 18. 18 एक कोणती संख्या आहे तर हे समसंख्या आहे. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य काय की समसंख्या ओळखायचं असेल ना तर दिलेला जो काही प्रश्न तो जर सम असेल ना त्याच्यात 2 टाका, उत्तर सम भेटते. दिलेला जो काही प्रश्न असेल ना तो जर विषम असेल त्याच्यात अधिक 1 कर, उत्तर समज येते. बरोबर सेम टू अपोजिट घ्यायचा विषम संख्याचा. जर विषम संख्या काढायचा असेल, समजा विषम संख्या काढायचा आहे तुम्हाला, विषम संख्या is equal to, जर विषम संख्या काढायचं असेल ना तर प्रश्न जर विषम संख्येचा असेल ना म्हणजे विषम संख्यामध्ये 2 टाका, तुम्हाला उत्तर विषमच भेटते. काय म्हटलं मी, विषम संख्या काढायची आहे ना तर जर प्रश्न विषम संख्या असेल ना तर विषममध्ये अधिक 2 करा, उत्तर तुम्हाला विषमच भेटते. आणि तो जर प्रश्न सम असेल ना तर समामध्ये अधिक 1 कर, उत्तर तुला काय भेटते, विषमच भेटते. बघा दोन्ही सिंपल सिंपल आहे. काय म्हटलं, जर समसंख्या काढायचं असेल तर समसंख्यामध्ये 2 टाक, उत्तर सम असते. विषम संख्या काढायचं आहे, विषममध्ये 2 टाक, उत्तर विषम भेटते. पण जर विषम संख्या असेल तर विषममध्ये 1 टाकायचा, सम भेटते, आणि सममध्ये 1 टाकायचा, विषम भेटते. आता बघा हे जे बेसिक प्रश्न आहे ना किंवा बेसिक जे तुम्हाला सांगितलं आहे ना याच्यावर प्रश्न पेपरात विचारतो. आपण एक्झाम्पल सुद्धा घेण्याचा प्रयत्न करूया.
बघा, जर मी प्रश्न क्रमांक पहिला घेतला, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला घेतला, असा प्रश्न घेतला मी की वाय ही समसंख्या आहे, प्रश्न घेतला असा वाय ही समसंख्या आहे, तर यानंतर चौथी समसंख्या कोणती असा प्रश्न विचारला. वाय ही समसंख्या आहे तर यानंतर चौथी समसंख्या कोणती? मग आता वाय ही समसंख्या तुमच्या प्रश्नामध्ये काय म्हटलं मी, वाय ही जर समसंख्या असेल त्यानंतर चौथी समसंख्या, समसंख्यापासून सम पाहिजे अधिक 2 करा, विषमपासून विषम पाहिजे अधिक 2 करा, समपासून विषम पाहिजे अधिक 1 कर, विषमपासून सम पाहिजे अधिक 1 कर. मग आता वाय ही समसंख्या असेल ना तर चौथी समसंख्या तुम्हाला विचारली आहे, चौथी समसंख्या, मग समपासून सम पाहिजे, मग पहिली समसंख्या समपासून सम अधिक 2 कर बेटा, समपासून सम अधिक 2 हे पहिली समसंख्या. दुसरी समसंख्या काय असेल, समपासून सम अधिक 2 कर म्हणजे वाय प्लस 4 असेल. तिसरी समसंख्या काय असेल, वाय प्लस 6 असेल. आणि चौथी समसंख्या काय असेल, वाय प्लस 8 असेल. संपला कार्यक्रम. म्हणजे चौथी समसंख्या काय असेल बेटा, वाय प्लस 8 असेल. आता हे समसंख्याचं सेम टू सेम विषम संख्याचं घेऊ. समजा तुम्हाला प्रश्न विचारलं की यक्स ही विषम संख्या आहे म्हणते, असा प्रश्न विचारला की यक्स ही विषम संख्या आहे, त्यानंतर तिसरी विषम संख्या कोणती, तिसरी विषम संख्या तुम्हाला विचारली, तिसरी विषम संख्या, मग काय करसान रे, विषम पासून विषम पाहिजे अधिक 2 कर, म्हणजे काय यक्स ही विषम संख्या आहे म्हणते ना, यक्स ही विषम संख्या आहे. बेसिक काय म्हणते, विषम मध्ये विषम पासून विषम करायचं आहे अधिक 2, म्हणजे काय एक्स प्लस 2 ही पहिली विषम संख्या, एक्स प्लस 4 ही दुसरी विषम संख्या आणि एक्स प्लस 6 ही तिसरी विषम संख्या. पहिली विषम संख्या, दुसरी आणि तिसरी. लक्षात ठेवजा, विषम पासून विषम करायचं असेल ना तर अधिक 2 करायचा. हे दोन्ही सोपे होते. आता बघा अल्टरनेट घेण्याचा प्रयत्न करूया. जसं काय बघा या ठिकाणी सांगतो मी, जर हेच प्रश्न असे विचारले असते सर वाय ही समसंख्या आहे, वाय ही समसंख्या आहे, तर त्यानंतर तिसरी विषम संख्या कोणती असा प्रश्न विचारला. बघा इथं गडबड होते कार्यक्रम. काय म्हटलं, वाय ही समसंख्या आहे, त्यानंतर तिसरी विषम संख्या विचारली. आता या ठिकाणी लिहूया आपण, वाय ही संख्या कोणती आहे रे, वाय ही संख्या तुमची समसंख्या आहे. समसंख्यापासून तुम्हाला काढायचं आहे तिसरी विषम संख्या. पहिले पहिली विषम संख्या काढू ना, समपासून विषम काढायचं आहे, लक्षात ठेवा. समपासून विषम अधिक 1, विषमपासून सम अधिक 1. मग समपासून तुम्हाला विषम पाहिजे, मग समपासून विषम पाहिजे असेल तर अधिक 1 करसान, ही तुमची पहिली विषम संख्या असेल. बरोबर बघ रे बेटा, ही तुमची पहिली विषम संख्या असेल. आता इथं गडबड होते हा. आता ही विषम संख्या आहे आणि विषम पासून विषम काढायची आहे, मग दुसरी विषम संख्या कोणती असेल तर विषम पासून विषम काढायचा आहे तर अधिक 2 कर, म्हणजे 1 मध्ये 2 टाक किती होते रे, 3 होते. मग ही दुसरी विषम असेल. तिसरी विषम विचारली, मग याच्यामध्ये पुन्हा 1 टाक, कारण विषम पुन्हा 2 टाक, कारण विषम पासून विषम काढायचे आहे, त्यामुळे वाय प्लस 5 असं तिसरी विषम संख्या येईल. संपला कार्यक्रम. म्हणजे कसं होते ना की समपासून सम काढायचं आहे अधिक 2 करायचं, विषम पासून विषम करायचं आहे अधिक 2 करायचं, पण समपासून विषम तर 1 आणि विषम पासून सम तर 1, लक्षात ठेवा. असं एक प्रश्न आणखीन घेऊ आपण.
जर असा प्रश्न विचारला की या ठिकाणी घेतला आपण झेड, झेड ही संख्या कोणती आहे, तर झेड ही संख्या आपण म्हणूया विषम आहे, झेड ही संख्या विषम आहे. आणि तुला पेपरात प्रश्न विचारलं झेड ही विषम आहे, त्यानंतर येणारी चौथी समसंख्या कोणती, त्यानंतर येणारी चौथी समसंख्या विचारली. लक्षात ठेवा, प्रश्न इथंच घेत आहे, बेसिक जागेवर घेऊ लागलो. काय म्हटलं, झेड ही विषम संख्या आहे, त्यानंतर चौथी समसंख्या कोणती. आता इथे लिहून घ्यायचं, झेड ही संख्या कोणती आहे तुमची, ही संख्या तुमची विषम आहे. आणि तुम्हाला काढायचं काय, तर समसंख्या काढायचं आहे. झेड ही विषम संख्या आहे, तुम्हाला समसंख्या काढायचं आहे. विषम पासून सम अधिक एक, लक्षात ठेवा. मग झेड प्लस वन, झेड प्लस 1 ही तुमची पहिली काय असेल रे, समसंख्या. का बरं, विषम पासून सम करायचं आहे, विषम पासून सम अधिक एक. आता बघा हे सम आहे, समपासून सम पाहिजे असेल तर अधिक 2 करायचं असेल. मग झेड प्लस 1 मध्ये 2 टाक किती होते, 3 होते. हे पहिली काय असेल, दुसरी काय असेल तुमची समसंख्या असेल, कारण समपासून सम अधिक 2, विषम पासून सम अधिक 1. आता हे पहिली सम दुसरी सम तुम्हाला किती विचारली, चौथी विचारली. झेड प्लस 2 मध्ये 3 मध्ये आणखीन 2 टाक किती होते रे, 5 होते, कारण समपासून सम पाहिजे. ही समसंख्या तयार झाली. नंतर चौथी समसंख्या काय, समपासून सम करायचं आहे अधिक 2 कर, म्हणजे 5 मध्ये 2 टाक किती होते, 7 होते. झेड प्लस 7 म्हणजे तुमची चौथी समसंख्या असेल. अशाच बेसिकसाठी Param Style Academy follow करा. धन्यवाद, जय हिंद.